नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मानवाधिकार संरक्षण समिती नवी दिल्लीच्या अहमदनगर जिल्हा नियोजन कमिटी सदस्यपदी जैद सय्यद यांची निवड. अहमदनगर येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच झेड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी माननीय श्री जैद सय्यद यांची नुकतीच मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्लीच्या जिल्हा नियोजन कमिटी सदस्यपदी निवड करण्यात आली. ही निवड महाराष्ट्र राज्य जनसंपर्क अधिकारी माननीय श्री GM Bhagat व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष श्री गावडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व मानव अधिकार संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष भगवानभाई दाठिया साहेब यांच्या आदेशानुसार करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य जनसंपर्क अधिकारी माननीय श्री GM Bhagat साहेब यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भगत साहेब म्हणाले की जैद सय्यद हे नेहमीच समाजहिताची कामं करीत असतात. बहुजन समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात मोर्चे आंदोलन मध्ये सहभाग होतात आणि शासनाचे लक्ष वेधत असतात. त्यांच्या याच कामाची पोहोच म्हणून त्यांची मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्लीच्या अहमदनगर जिल्हा नियोजन कमिटी सदस्यपदी निवड करण्यात आल्याचे समाज माध्यमातून बोलले जात आहे. दरम्यान या निवडीमुळे समाजातून तसेच मित्रपरिवाराकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी इरफान कुरेशी, आबिद शेख, आयनुल शेख, जियान सय्यद, तालेवर गोहेर, उमेश काळे, जावेद शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
आज अहिल्यानगर येथील शासकीय विश्रामगृह येथे आज मानवाधिकार समितीच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याच्यामध्ये मानवाधिकारच्या जी युवा पिढी आहे, आमचे सहकारी मित्र झहीर सय्यद साहेब, गेले 5-6 वर्षापासून आम्ही एकत्र काम कार्य करत आलेलो आहे. आज त्यांचे थोरले चिरंजीव जैद सय्यद यांची मानवाधिकारच्या अहमदनगर जिल्हा नियोजन मंडळावरती निवड करण्यात आलेली आहे. त्या निवडीच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांना आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सय्यद साहेब यांच्या अतिशय काम उल्लेखनीय कार्य आहे. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव ज्या नियोजन कमिटीवरती त्यांचं जी निवड झालेली आहे, तर नक्कीच त्यांच्याकडून येणाऱ्या पिढीला, नगर शहराला किंवा जिल्ह्यातील विभागातील लोकांना अन्याय होत असेल तिथं नक्कीच 100% न्याय मिळेल याची आम्हाला आता खात्री मिळालेली आहे. कारण आज 5-6 वर्षापासून आपण त्यांचं काम जवळनं बघितलेलं आहे. फक्त मानवाधिकार म्हणजे काय आहे, हे लोकांना मानवाधिकार समजणं फार गरजेचं आहे की मानवाधिकारचं काम काय आहे, मानवाधिकारचं उद्दिष्ट काय आहे, मानवाधिकार कोणत्या ॲक्टमध्ये काम करते, मानवाधिकारच्या वतीने लोकांना कोणते न्याय देण्यात येतील, हे लोकांना अजून माहिती नाही. ते आपल्याला फक्त लोकांपर्यंत मानवाधिकार संरक्षण समिती नवी दिल्ली ही लोकांपर्यंत पोहोचावं लागेल. समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते डॉक्टर भगवानभाई दाठिया. मी महाराष्ट्र राज्य जनसंपर्क या पदावर कार्यरत आज 7 वर्षापासून कार्यरत आहे. तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये बरेचसेच पदाधिकारी कमिटीवर कार्यरत आहेत. पण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये 2-3 वर्षापासून लॉकडाऊनच्या आधी अतिशय उल्लेखनीय काम ह्या नगर जिल्ह्यामध्ये चाललेलं होतं. पण काही कोरोना काळानंतर किंवा लॉकडाऊननंतर थोडंसं जिल्ह्याचं काम थांबलेलं होतं. पण आता नवीन जे 2025पासून जे आज पहिला दिवस आहे, ह्या निमित्ताने सहीर सय्यद साहेब यांच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यामध्ये मानवाधिकारचं काम परत एकदा जोमाने चालेल एवढी मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आपल्या अहमदनगर शहरामध्ये माननीय GM Bhagat साहेब यांचं पदार्पण झालं आणि त्यांनी आमच्या चॅनलचे मुख्य संपादक माननीय जहीर सय्यद यांच्या मोठ्या चिरंजीवला पद दिलं मानव अधिकार संरक्षण समितीमध्ये. त्यासाठी ते स्वतः इथं आलेत. त्या निमित्ताने आम्ही इथं एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रममधून, या समितीमधून आमच्या या चिरंजीवचं खूप मोठं कार्य हो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि भगत साहेबांचे सुद्धा welcome करतो.